राज्यातील आणि देशातील ताज्या आणि विश्वासार्ह बातम्या पाहण्यासाठी नेहमी अपडेट रहा प्रिन्स महाराष्ट्र न्यूज सोबत.
त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान संचालित त्रिमूर्ती पब्लिक स्कूल मध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. नेवासा फाटा येथील सैनिकी शाळा म्हणून देशभर प्रसिद्ध असणारी त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या दिमाखात साजरे झाले. त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सुमतीताई घाडगे पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रम सुरुवात झाली. टीपीएसचे प्राचार्य अरविंद देशमुख यांनी आपल्या अनुभवातून कार्यक्रमचे आयोजन आणि नियोजन योग्य प्रकारे केले होते. इंग्रजी माध्यमातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय छात्र यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रममध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या कार्यक्रम करिता विद्यालयातील सर्व विभागातील कर्मचारी यांनी आपल्या परीने योगदान दिले. या प्रसंगी संस्थेचे सचिव मनीष घाडगे, संस्थेच्या उपाध्यक्षा स्नेहल चव्हाण, संचालिका श्रुती आमले पाटील, विद्यालयाचे प्राचार्य सोपान काळे, नोरजळगावचे प्राचार्य सचिन कर्डिले, क्रीडाप्रमुख संजय सिंह चौहान, विभागप्रमुख संतोष राऊत, प्राथमिक विभागाचे कानवडे सर, विशाल घुले सर, कनगरे सर, सापते सर, काळे मॅडम, देवडे सर, वाघमारे मॅडम आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सर्व विद्यार्थी, सहभागी स्पर्धक यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता.
राजकीय, सामाजिक आणि देशातील प्रत्येक महत्त्वाची घडामोड सर्वात आधी पाहण्यासाठी आजच prince Maharashtra news YouTube channel subscribe करा.